दुसऱ्या दिवशी ईशाला जाग येते. रूममध्ये इकडे तिकडे पाहते तर तिला अनिरुद्ध दिसत नाही. ती हळूहळू उठते. तिला अजून थकवा जाणवत होता. ती जास्त विचार न करता फ्रेश व्हायला जाते. आरशासमोर उभी राहते आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहते आणि तिला रात्रीचा प्रसंग आठवतो. तिच्या अंगावर काटे येतात. खरंच काल हे कसे वागले माझ्याशी? ते विचार ती बाजूला ठेवते. तिची तयारी करते आणि खाली जायला लागते. तोच तिला कुणाच्या तरी बोलण्याचा आवाज येतो. ती इकडे तिकडे पाहते तर तिला करुणाच्या रूममधून बोलण्याचा आवाज येत होता. ते अनिरुद्धबद्दल बोलत होते. ती कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करत असते तर तिथे अनिरुद्धचे मोठे बाबा आणि आई असतात. या अनिरुद्धला कसं कळत नाही, काल रात्रीचा बाहेर आहे, अजून घरी आला नाहीये आणि एवढी मोठी कंपनी चालवतो पण रात्री पूर्ण नशेत असतो आणि नशेत रात्री कोणत्या मुलीसोबत झोपतो त्याचं त्यालाच माहिती. मोठी आई काय म्हणाल्या, नशेत म्हणजे हे पितात? आणि त्या अशा का म्हणाल्या की कोणत्या मुलीसोबत झोपला असेल? तिच्या डोक्यात विचारांचं वादळ चालू होतं. अगं पण अनिरुद्धला तर तूच बिघडवलं ना, बोलून काय फायदा? अहो ते खरं आहे, पण मी हे सगळं आपल्या मनोजसाठी केलं ना. पण मला काय माहिती होतं की पुढे जाऊन कंपनीचा सगळा व्यवहार त्या अनिरुद्धला मिळेल म्हणून. अगं तो आहेच तसा. तो जरी नशेत असला तरी तो ऑफिसचे काम चोखपणे पार पाडतो. हे तुझ्या मनोजला अजिबात जमले नसते. आणि हे लक्षात ठेव, आपण या घरात आहोत ते फक्त अनिरुद्धमुळे. त्याने आपल्याला समजून घेतले म्हणून आपण इथे आहोत, नाहीतर कुठे असतो हे तुला पण चांगल्या प्रकारे माहिती आहे. आता बघू त्या ईशाच्या आयुष्यात काय लिहिलं आहे ते. ईशाला इकडे भरून आलं होतं. तिने डोळे पुसले आणि ती तिच्या रूममध्ये जायला लागली, कारण आज तिला कळलं होतं अनिरुद्ध कसा आहे ते. पूर्णपणे तुटली होती ती. खरंच हे पितात? याबद्दल माझ्या घरच्या लोकांना तरी माहिती आहे की नाही? देवा, मी तर कधीच कोणाचं वाईट केलं नाही, मग माझ्यासोबत असं का घडतं? आणि आता माझी परिस्थिती इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली आहे. आणि मला तर कळून चुकलं आहे, माझ्या नवऱ्याला फक्त माझं शरीर पाहिजे आहे, बाकी त्याला काही घेणं देणं नाही आहे. मला समजून घेतच नाही. ते काय प्रेम करणार माझ्यावर? ती रूममध्ये येऊन रडत होती. तोच तिला दित्याने बोलवलं, वहिनी खाली ये. ईशा पटकन तिचा चेहरा नीट करते आणि खाली जाते. ती खाली येते, पाहते तर सगळे नाश्त्यासाठी जमले होते. ती पण काही न बोलता बसते आणि नाश्ता करते. आई तिच्याकडे पाहत, बाळा कसं वाटतं आहे तुला? आणि आराम करायचा, का आली खाली? अगं आई सॉरी, मीच वहिनीला खाली बोलवलं. आई मला पण रूममध्ये कंटाळा आला होता म्हणून आले खाली. ते सगळे मिळून नाश्ता करत असतात. तोच अनिरुद्ध बाहेरून येतो. ईशाचं लक्ष त्याच्याकडे जातं. ती पुन्हा मान खाली घालून नाश्ता करते. अनिरुद्ध डायरेक्ट त्याच्या रूममध्ये निघून जातो. ईशा तिचा नाश्ता फिनिश करते आणि किचनमध्ये जात असते. तोच आई तिचा हात पकडून, बाळा तुझी तब्येत ठीक नाहीये, मी जॉनला सांगते तो अनिरुद्धसाठी चहा घेऊन जाईल. आई असू देत, मी घेऊन जाते. ती किचनमध्ये गेली आणि तिने मस्त आल्याचा चहा ठेवला. तो ट्रेमध्ये ठेवला आणि ती रूममध्ये जायला निघाली. रूममध्ये जायला खूप घाबरत होती, पण जावं तर तिला लागणारच होतं. ती रूममध्ये आली तर अनिरुद्ध त्याचा आवरत होता. ती घाबरत, अहो ते मी चहा आणला आहे. तो पण हळू आवाजाने, ठेव टीपॉयवर. तिने ट्रे ठेवला आणि तशी शांत उभी राहिली. त्याने कप घेतला आणि एक एक सिप पित होता.
ईशाला त्याच्यासोबत बोलायचं होतं पण हिंमत होत नव्हती. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. तिच्याकडे पाहत, तुला काही बोलायचं आहे का? ते तुम्ही रात्री काल कुठे होता? तिचं बोलणं ऐकून तो रागात तिच्याकडे पाहत, मी कुठे होतो याचं तुला काय करायचं आहे? लग्न झालंय ना आपलं, मग इथे घरातच लक्ष द्यायचं. नवरा कुठे जातो, काय करतो हे का माहिती करून घ्यायचं आहे? तिचं तोंड हाताने दाबून तो विचारत असतो. ईशा तिची पूर्ण शक्ती लावून त्याला दूर ढकलते आणि त्याच्यावर जोरात ओरडत, मी बायको आहे तुमची. तुम्ही मनाला येईल तसे वागत असतात. मी काय वस्तू आहे का वापर करायला? तिचं बोलणं ऐकून अनिरुद्ध भुवया उंचावून, मला वाटलं तू शांत आहे, तुला बोलता येत नसेल, पण तुला तर चांगलंच बोलता येतं गं. हे बघा, तुम्हाला जे समजायचं ते समजा, पण मला वेळ हवा आहे आणि माझी अशी इच्छा आहे की आपण एकमेकांना समजून घेऊन वेळ देऊ. पण तुम्हाला तर तसलं काहीच नकोय आणि जर तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून माझ्याशी लग्न केलं असेल तर माझ्यापासून लांब राहा आणि तुम्हाला जर शरीराचा उपभोग घ्यायचा असेल ना तर काल रात्री जिच्याकडे गेला होता तिच्याकडे जाऊ शकता तुम्ही. आता त्याचा पारा चढतो. तो तिचे केस त्याच्या हातात पकडून म्हणतो, तू किती नाटकी आहे गं, हे कळलं आहे मला. काल एक दिवस काय झोपून राहिली तर घरची लोकांनी तुला डोक्यावर घेतलं की माझ्यामुळे तुझे हाल झाले म्हणून. ती त्याच्या डोळ्यात पाहत, मी नाटक करत नव्हते, मला खरंच त्रास होत होता आणि अजून पण होत आहे. हे बघ, तुला असं वाटतं ना आपण समजून घ्यायला पाहिजे, तर तू समजून घे मला. असा प्रतिप्रश्न करतेस की काल रात्री कुणासोबत होतास म्हणून. तो तिच्यापासून बाजूला झाला. त्याने चहा संपवला आणि तो बाहेर जायला निघाला. तसा तिने पुन्हा त्याला आवाज दिला, अहो. तिचा गोड आवाज ऐकून तो जागचा जागीच थांबला, पण चेहऱ्यावर राग मात्र तसाच होता. आता काय बोलायचं आहे, मला महत्त्वाचं काम आहे, बोल पटकन. ईशा त्याच्याजवळ जाते आणि तिने त्याच्या टायला पकडून त्याला खाली ओढले आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. तो फक्त तिच्याकडे पाहत होता. नंतर तिने त्याच्या दोन्ही गालावर किस केले आणि शेवटी न राहवून त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. नंतर त्याला घट्ट मिठी मारत तिच्या गोड आवाजात, ऑफिसला लवकर जात आहात ना, मग घरी पण लवकर या, तुमची बायको वाट पाहिल तुमची. आता त्याचा राग कमी झाला होता, पण तो काही न बोलता तिला मिठीतून बाजूला करतो आणि निघून जातो. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत असते. तोच मध्येच थांबतो आणि मागे वळून पाहतो तर ती त्यालाच पाहत असते आणि तो निघून जातो. ईशा सोफ्यावर बसत, कधी समजून घेणार तुम्ही मला? मान्य आहे मी लहान आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं मला वागता येत नाही, पण तुम्ही तरी कुठे समजून घेतात मला? नाही तेव्हा बळजबरी करत असतात, नाहीतर ओरडत असतात. आपलं लग्न झालं आहे तर संसार हा दोघांनी मिळून करायचा असतो ना, पण इथे तुमचं वेगळंच काहीतरी सुरू असतं. ती मनातल्या मनात बोलत असते. इकडे तो ऑफिसला पोहोचतो. राग तर त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असतो. त्याची असिस्टंट तर त्याला इम्प्रेस करण्यासाठी रोज काही ना काही करत असायची. आज पण शॉर्ट्स ड्रेस घालून आलेली. त्या ड्रेसचा गळा खूप मोठा होता. ती त्याला आजच्या दिवसाचा शेड्यूल सांगत होती. खरं तर अनिरुद्धला तिच्यासारख्याच मुली आवडायच्या. तो रोज तिला काही ना काही चांगली कॉम्प्लिमेंट द्यायचा म्हणून ती असे नट्टेपट्टे करून यायची. पण आज त्याने तिच्याकडे पाहिलं पण नव्हतं म्हणून तिला राग आला होता. तिचं सांगून झाल्यावर ती त्याच्या हातावर हात ठेवत, सर. तिचा स्पर्श होताच त्याचा राग अजून वाढला आणि तो तिच्यावर जोरात ओरडला, आताच्या आता केबिनच्या बाहेर जा.
त्याचा आवाज एवढा जोरात होता की ती पळतच बाहेर गेली. अनिरुद्ध त्याचा हात टेबलवर आपटत, तुम्ही मुली ना पैशांसाठी काय काय करतात तुम्हालाच माहिती. जिथे जास्त पैसा तिथे पुढेमागे करत असतात. बरं एक नाही तर सगळ्याच तशा असतात. पण तोच त्याला ईशाची आठवण येते. मी तिला दोन दिवस किती त्रास दिला तरी ती माझ्याजवळ आली आणि मला सांगत पण होती लवकर घरी या म्हणून. तिचे ते वाक्य त्याला पूर्ण दिवसात आठवत होतं. आज त्याचं कुठल्याच कामात लक्ष लागत नव्हतं. तो विचार करत होता ते फक्त ईशाचा. तोच त्याच्या दरवाजावर टकटक आवाज येतो. तो कम इन म्हणतो तशी त्याची असिस्टंट घाबरत आत येते. त्याला पण राग येतो पण तिच्या हातातील फाईल बघून तो शांत होतो. सर, ते तुम्हाला भेटायला एक क्लायंट आले आहे. या फाईलमध्ये सगळे त्यांचे डिटेल्स आहेत. बरं ठीक आहे, मी चेक करतो सगळं. आणि ती निघून जाते. तो फाईल तर हातात घेतो पण त्याचं अजिबात लक्ष नसतं. त्याला सगळीकडे ईशाच दिसत असते. ईशा, मी तर तुला असं समजत होतो तुला काही बोलता येत नाही, पण तुला तर खरंच खूप बोलता येतं आणि करता पण येतं. ऑफिस झाल्यानंतर घरी लवकर जातो आणि तिला पाहतोच आणि तो पुन्हा त्याच्या कामावर फोकस करतो. असा दिवस निघून जातो. ईशा छान तयारी करून गॅलरीमध्ये बसली होती. घरातील सगळे कामं करायला नोकर होते म्हणून जास्त काही काम नव्हतं. तोच तिचा फोन वाजतो. ती पाहते तर तिच्या दादांचा फोन होता. ती आनंदाने फोन उचलते. दादा, ईशा कशी आहेस? दादा, मी एकदम छान. खरं तर हे बोलताना तिचे डोळे भरून येतात पण ती दाखवत नाही. तू कसा आहे आणि आई कशी आहे? आम्ही पण छान आहोत. अगं आई म्हणत होती ते लग्नानंतरचं घरी यायचं असतं ना तर तू तुझ्या सासूबाईंना विचार आणि मला फोन करून सांग. मी येईल तुला घ्यायला. हो दादा, मी विचारेल आईंना आणि तुला तसा फोन करेल. दादा, बाबा तुला पण बोलत असतील ना, त्यांचं जास्त मनाला लावू नको घेत जाऊ. तू चांगली नोकरी शोध आणि तुझा सेटल हो, नाहीतर बाबामुळे आपली स्वप्न मनातच राहतात, कधी पूर्ण होतच नाही. हो, मला हे करावंच लागेल, नाहीतर मला पण माझी स्वप्न मारून जगावं लागेल. बरं दादा, माझ्या रूममध्ये एक बॉक्स आहे, त्यात पैसे आहे, ते मी असेच जमा केले होते. तुला लागले तर ते वापर. मला आनंद होईल. निदान माझी स्वप्न नाही पूर्ण पण तुझे तर होतील. अशाच गप्पा मारून ते फोन ठेवतात. ती फोनवर बोलण्यात एवढी गुंग होती की अनिरुद्ध कधी आला हे तिला कळलं नाही. ती उठून रूममध्ये येते तेव्हा तिला तो दिसतो. त्याच्याकडे पाहत, अहो आलात तुम्ही? तो तिच्याकडे रागाने पाहत, ईशा हे माझं घर आहे, मी इथे नाही येणार तर कुठे जाईल? आणि तुझं तर कुठेच लक्ष नसतं. आणि काय बोलत होती तू की तुला माहेरी जायचं आहे? हे बघ, माझ्या परवानगीशिवाय तू कुठेही जायचं नाही आणि तिकडे गेलीस तर इकडे यायचं नाही. त्याचं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. ती कापऱ्या आवाजात, अहो तुम्ही असा टोकाचा निर्णय का घेतात? आपलं लग्न झालं आहे ना मग? आणि तुला जर माझं ऐकायचं नसेल तर मला तुझी काहीही गरज नाही. तुला जे करायचं आहे ते करायला तू मोकळी आहे. ती घाबरत, मी ऐकेल तुमचं सगळं. तिचं बोलणं ऐकून तो भुवया उंचवत तो तिला बाजूला करतो आणि त्याचे कपडे काढतो. आता तो शर्टलेस असतो. ईशा शांत त्याला पाहत उभी असते.
तो तिला आवाज देतो, इकडे ये. तशी ती घाबरत त्याच्याजवळ जाते. तो तिचा हात पकडून बाथरूममध्ये घेऊन जातो. इशा काहीच बोलत नसते. ती बाथरूममध्ये एका भिंतीला टेकून उभी असते आणि हा तिच्याजवळ जातो. तशी ती खाली पाहते. तिच्या बाजूला त्याचे दोन्ही हात भिंतीला लावतो. त्याची उघडी बॉडी बघून तर ती अजूनच लाजत होती. तोच तो शॉवर चालू करतो तसं त्याच्या अंगावर पाणी पडू लागतं. तिच्याकडे पाहत, इशा तुझ्या नवऱ्याला रोमॅन्स करायला खूप आवडतो आणि तू त्याला तेच करायला नाही म्हणते. वरून गार पाणी पडत होतं आणि समोर अनिरुद्ध होता. ती पूर्णपणे शहारली होती. अनिरुद्ध तिच्या कपाळावर किस करतो आणि तसंच किस करत खाली येतो. आता त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरत होते. तो बाजूला झाला आणि खाली बसला. त्याने तिच्या साडीचा पदर बाजूला केला आणि तिच्या पोटावरून ओठ फिरवू लागला. त्याच्या स्पर्शाने ती पूर्णपणे शहारली होती. तो उठून उभा राहतो आणि तिला घट्ट मिठी मारतो. ती थरथर कापत होती. तो तिच्याकडे पाहतो तर तिचे ओठ पण थरथर कापत होते. शेवटी तो त्या नाजूक ओठांचा ताबा घेतो आणि तिला किस करू लागतो. आता तिला खूप थंडी वाजत होती. त्याने शावर बंद केला आणि तो पण बाजूला झाला. त्याने टॉवेल आणला आणि तिचे अंग पुसू लागला आणि तिला उचलून बाहेर घेऊन आला. यात इशा शांत होती, काहीच बोलत नव्हती. त्याने तिला बेडवर झोपवले आणि तो पण झोपला. त्यांच्यातील कपड्यांचा अडसर दूर झाला आणि त्याने तिला त्याच्यात सामावून घेतले. आज पण त्याने फक्त त्याचा विचार केला. पण इशा शांत होती. मनात विचार करत होती, आता तुम्हाला माझं शरीर आवडतं पण मला खात्री आहे की तुम्ही या ईशावर खूप प्रेम कराल, तिला खूप जपणार आणि प्रेम काय असतं हे ईशा तुम्हाला शिकवेल. मग तेव्हा तुम्ही रोमॅन्स करायचा म्हणून माझा वापर नाही करणार तर प्रेम करायचं म्हणून माझ्याजवळ येणार. काही वेळाने अनिरुद्ध बाजूला झाला. ती अजून पण तशीच शांत झोपली होती. तो तिच्याकडे पाहत, बायको कसला विचार करते एवढा? ती गोंधळून, नाही कसला नाही. त्याने तिला पुन्हा मिठीत घेतले. इशा तू जवळ असलीस ना की मला काय होते काहीच कळत नाही आणि मी कंट्रोल पण करू शकत नाही. ती त्याच्याकडे पाहत, तुम्हाला असंच करायचं असेल तर मी तुम्हाला साथ देईल, पण तुम्ही रात्री बाहेर जायचं. तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधी तो तिच्याकडे पाहत, इशा ते तू मला सांगू नको. मी कुठे जायचं आणि कुठे नाही तो माझा मी ठरवेल. हो पण आपलं लग्न झालं आहे, मी बायको आहे तुमची. मग बायकोला सोडून असं रात्री बाहेर जाणं? तो तिच्या गालावर हळूहळू मारत, हे बघ तू जास्त विचार करू नकोस, जा माझ्यासाठी मस्त आल्याचा चहा घेऊन ये. ती बेडशीट अंगाला गुंडाळून बाथरूममध्ये गेली आणि फ्रेश होऊन खाली निघून गेली. तोपर्यंत अनिरुद्धने पण त्याचं आवरलं आणि बाहेर जायची तयारी करू लागला. तोच इशा चहा घेऊन आली. त्याने तिला पाहत चहा पिली आणि जाताना तिच्या कपाळावर किस करून निघून गेला. ईशाला वाईट वाटत होतं पण आता बोलून तो थांबणार पण नव्हता म्हणून ती काही बोलली नाही. रात्रीचं जेवण केलं आणि ती झोपून गेली. सकाळी लवकर उठली पण अनिरुद्ध अजून पण आला नव्हता. तिला आज तिच्या माहेरी जायचं होतं. तिचा दादा तिला घ्यायला येणार होता म्हणून ती खूप हॅपी होती. सारखी दरवाजाकडे पाहत होती. शेवटी तिचा दादा आला तशी पळत जाऊन तिने त्याला मिठी मारली. तिने दादाला चहा पाणी आणि नाश्ता दिला.
आणि ते दोघे आईंना भेटून जायला निघाले. इशा तर खूप हॅपी होती. दोन तीन दिवसासाठी का होईना ती अनिरुद्धपासून लांब राहणार होती. चार ते पाच तासाने ती तिच्या घरी पोचली. घरी आल्या आल्या आईला घट्ट मिठी मारली आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, इशू कशी आहेस? इशा हसत, आई मी मस्त. तोच बाबांचा कडक आवाज येतो. विचारपूस तर करत नाही पण घरातील कामांची लिस्ट बनवली असते. ते इशाला देतात आणि म्हणतात, आता चार पाच दिवस इकडे आहे तर हे काम कंप्लीट करा आणि तुझा काही सामान आहे इथे त्याची काही गरज नाहीये, तो तुझ्या घरी घेऊन जा. आणि सासरी चांगल्या वागा, नाहीतर इतर मुलींप्रमाणे तुम्ही पण घरी याल. पण आताच सांगतो, तिकडे काही झाले तर इकडे यायचे नाही. इशाचे डोळे काठोकाठ भरून येतात. ती बाबांकडे पाहत, बाबा मी येऊन दहा मिनिट झाले तर तुम्ही एवढं बोलताय, तर चार पाच दिवस राहील तर काय काय बोलाल? आणि तुम्हाला मी इथे नकोच असेल तर उद्या सकाळी जाते मी माझ्या घरी. एवढं बोलून ती तिच्या रूममध्ये निघून गेली. तिची आई तिच्या मागे जाते. बाळा रडू नको, तुला तर माहिती आहे ते कसे आहे. आई मला इथे येऊन त्रासच देणार होते तर का बोलवलं मला इथे? किती आनंदाने आले होते मी. पण बाबांचं बोलणं ऐकून त्यांनी तर परकं करून टाकलं मला. लग्न झालं म्हणजे तिचं या घरापासून नातं तुटतं का गं? इशू तू शांत हो, माझ्यासाठी थांब इथे, असं बोलू नकोस आणि त्यांचं बोलणं पण मनाला लावू नकोस. बरं तुझ्यासाठी मी काहीतरी खायला बनवते, तू बस तोपर्यंत. अगं आई मी इथे बसायला थोडी ना आली आहे. हे काय माझ्या बाबांनी मला कामाची लिस्ट दिली आहे, ते कंप्लीट करायचे आहे ना. आणि ती काम करायला लागली. आई पण किचनमध्ये निघून गेल्या. आज रात्री पण अनिरुद्ध उशिराच घरी आला होता. तो रूममध्ये आला, त्याला रूममध्ये इशा कुठेच दिसली नाही. त्याला समजलं ती माहेरी गेली असेल. तो जास्त विचार न करता झोपेच्या स्वाधीन झाला. सकाळी अनिरुद्ध अजून झोपलाच होता. तोच एक गोड आवाज त्याच्या कानावर पडतो. अहो मी चहा आणलाय, पिऊन घ्या. इशा इकडे ये माझ्याजवळ. आणि तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तो बेडच्या खाली जोरात पडतो. आई गं आई लागलं मला. या इशाला तर मी सोडणार नाही. हे बोलत तो इकडे तिकडे पाहतो तर त्याला इशा कुठेच दिसत नाही. त्याला त्याचं हसू येतं. तो पिल्लोला मिठी मारत, इशा या तीन चार दिवसात तुझी खूप सवय झाली आहे गं मला. तुझ्या घरी तर तू आरामात झोपली असेल. तिथे नवरा नाही ना तुला त्रास द्यायला. पण इथे तुझ्या नवऱ्याची तू झोपमोड केलीस इशा. आता बघ मी काय करतो. आणि तो उठून त्याचं आवरायला जातो. इकडे इशा पण सासरी जाण्यासाठी रेडी होती. तिच्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे तिने सगळी कामं कंप्लीट केली होती. शांततेत सगळे नाश्ता करत होते. तोच बाहेरून कसला तरी आवाज येतो. तिचा दादा बाहेर पाहायला येतो कसला आवाज आहे तर त्याला समोर अनिरुद्धची कार दिसते. तो पळतच आत येत, आई तुझे जावई बापू आले आहे. तसे बाबा तिच्याकडे रागाने पाहत, इशा तू तर काही बोलली नाही की जावई बापू येणार आहे म्हणून. तोच दादा तिची बाजू सावरत, ते जिजू स्वतः आले असतील इकडे, तिला पण माहिती नसेल. ते उठून बाहेर येतात आणि अनिरुद्धचं स्वागत करतात.
तोच ईशाची आई अनिरुद्धसाठी नाश्ता घेऊन येते. आईला तर खूप आनंद झाला होता जावई आला होता म्हणून. इकडे जावयाची चांगलीच खातिरदारी चालू होती. तोच ईशा तिचं सामान घेऊन बाहेर आली. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, एवढ्या लवकर तू सामान पॅक पण केलास? अहो जिजू, खरं तर मी सोडायला येणार होतो तिला, म्हणून तिने सामान आधीच पॅक करून ठेवला होता. त्याचं बोलणं ऐकून अनिरुद्ध तिच्याकडे पाहतो तशी ती नजर फिरवते. आई ईशाची मस्करी करत, आता आपले जावई तिच्यावर प्रेमच तेवढं करतात की इथे फक्त एक रात्र राहिली. अनिरुद्धचा नाश्ता करून होतो. काही वेळ गप्पा मारत असतात. दोघे मोठ्यांचे आशीर्वाद घेतात आणि घरी जायला निघतात. ईशाच्या आईला खूप वाईट वाटत होतं. माझी पोर आली पण तिच्या बापाने तिला एक दिवस सुखाने राहू दिलं नाही. पण जावई बापूसोबत ती खुश आहे हे समाधान मानून त्या आनंदी झाल्या. गाडीत कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. पण अनिरुद्धच्या मनात विचार येत होता, मी काय तिला घ्यायला तिच्या घरी गेलो? त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं. खरं तर त्याला तिची आठवण येत होती म्हणून तो तिला घ्यायला गेला होता आणि आता घरी आली होती तर तिला सोडून तो बाहेर निघून गेला होता. ईशा तर तिच्याच विचारात होती, काय सुरू आहे माझ्या आयुष्यात, पुढे जाऊन काय होणार आहे, हे रोज रोज असेच चालत राहणार तर मी कसं किती दिवस सहन करायचं? ती विचार करत बंगलोच्या बाहेरच उभी होती. अनिरुद्धमध्ये होतील का बदल? त्याला बदलवण्यासाठी ईशा काय करेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.